अजित पवारांशी वाकडं घ्यावं ही कोणाची इच्छा नाही. आणि त्यामुळेच तुम्ही जो प्रश्न विचारला पार्थ पवारांच्या प्रकरणाबद्दल, विधानसभेचं अधिवेशन सुरू होताना हायकोर्टाने ताशेरे मारले पोलिसांवर राज्याच्या, की तुम्ही काय काम करताय, पार्थ पवारांना पाठीशी घालताय असा तपास करताय का तुम्ही मुद्दाम? असं कोर्टाने ताशेरे मारून हाऊसमध्ये कोणी ब्र काढला नाही कुठल्याही पक्षाच्या, अर्थात विरोधी पक्षांकडून अपेक्षित आहे उपस्थित केलं जाणं, ते त्यांनी कुणीही काढलं नाही. मला आज इतका मोठा मुद्दा असताना की ज्याच्यामध्ये माध्यमांमधून, अग्रलेखांमधनं किंवा बातम्यांमधनं आणि टीव्ही वाहिन्यांवरनं लोक म्हणतायत, ऍक्टिव्हिस्ट लोकांची मागणी आहे, तर तपास झाला पाहिजे. कुठल्या तरी कोणाच्या तरी मागणीमुळे कुणीतरी राजीनामा द्यावा असं माझं म्हणणं नाही. पण मी देखील विश्लेषक म्हणून हे आपल्याच इंटरव्ह्यू मध्ये यापूर्वीच्या म्हटलंय की अजित पवार पहिल्या दिवशी आरोप झाल्यावर म्हटले होते मी माहिती घेईन सगळी आणि शहानिशा करेन. शहानिशा करणारे तुम्ही कोण? मुलावर तुमचा आरोप आहे, तुम्ही कसली शहानिशा करता? बरं, स्टॅम्प ड्युटी भरा आता असं जर म्हणणं असेल तर ती जमीन विकायला परवानगी आहे का? हा मुद्दा येतो ना.